आपलं मनुष्यबळ आहे त्या सर्वाचा सुद्धा चालू आहे डेंडमायझेशन पहिला आणि दुसरा झालेला आहे दुसरा डेंडमायझेशन आज सकाळी आठ वाजता झाला होता त्याच्यामध्ये कुठले अधिकारी कुठले कर्मचारी कोणती असेंब्ली कॉन्स्टिट्युअन्सीची मतमोजणी करलात ते या डेंडमायझेशन मध्ये आपल्या माहिती समोर आलेली आहे ते सकाळी पाच वाजता होईल आणि त्याच्यामध्ये कुठली मनुष्यबल आला टेबल मिळेल सकाळी आठ वाजता आपण पहिल्यांदा पहिले पोस्टल बॅलेट ची काउंटिंग चालू करणार त्याच्यामध्ये एन टी बी पी एस ची स्कॅनिंग चालू करणार आणि त्याचे आठ तासाच्या नंतर आपण जे ई व्ही एम मशीन काउंटिंग आहे ते चालू करणार आहोत अंदाज एक राऊंडला पहिला जे राऊंड असतो त्याला आठ तास 25, 25 ते पंतीस पेहतीस मिनिट लागतात आणि त्याच्यात नंतर ते राऊंड असतात ते पंधरा ते वीस मिनिटामध्ये काउंट होता सर्व गोष्टी व्यवस्थित चालली आक्षेप घेतला माहित जवळपास साडेसहा तासामध्ये अडचण नाही आली परिस्थितीमध्ये आपण साडेसहा ते सात तास आपला काउंटिंग जे आहे ते संपवू शकतो त्याच्यामध्ये जे पोस्टर बॅलेट जे आहे ते दहा च्या अगोदर संपले पाहिजे तर तसेही आपण ऍडिशनल कॉन्स्टेबल ठेवलेले आहे टेबल्स बद्दल जर सांगितलं तर पोस्टल बॅलेट साठी चौदा टेबल्स आहे आपल्याकडे जवळपास आतापर्यंत साडेसहा हजार चोस्टल बॅलेट्स आलेले आहेत पीटीड साठी वीस टेबल्स आहे प्रत्येक टेबल वर ओन अँड आपण अडीचशे ते तीनशे एक स्कॅनिंग करणार आहोत त्याच्याशिवाय प्रत्येक असेंब्लिक कॉन्स्टिट्युएन्सी मी आहेत वीस टेबल ठेवलेली आहे ओन एन एरेज आपले अठरा ते एकोणीस राऊंड असणार काही असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी मध्ये सोळा राऊंड असणार जसं की कोरेगाव आणि काही असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी जिथे पोलिंग स्टेशन जास्त आहे तिथे ते राहून जातील जसं की सतारा आणि बाई तिथे आपले पोलिंग स्टेशन जे आहे ते साडेचारशेच्या दरम्यान आहे तर तिथे तेस राऊंड असणार आणि बाकी काही ठिकाणी सोळा राऊंड होणार अठरा ते एकोणीस राऊंड करणार आहोत हा सर्व तयारी आहे सकाळी सर्व जे आपले कॅन्डिडेट्स आहेत त्या कॅन्डिडेट्स सोबत सर्वांसोबत मिटिंग झालेली आहे त्यांना ही सर्व माहिती दिलेली आहे काय पद्धतीने ट्रेनिंग व्हावं तर जे काउंटिंग एजंट्स आहे त्या सर्वांनाही त्याचे जे आयडेंटी कार्ड आहे ते उपलब्ध करून देण्यात आलेले आहे त्याचं जे मुवमेंट कशा पद्धतीने असणार काही माहिती त्या लोकांना सांगण्यात आलेली आहे शेवटी आणि आणखी मी कौ सांगू इच्छित सर्व मतमोजणी झाल्यानंतर आपण शेवटी तीस व्हीपॅट रेंडमली सिलेक्ट करणार चिठ्ठी टाकून आणि त्याची मतमोजणी परत होती आणि त्याची व्हेरिफिकेशन केला जाईल व्हीव्हीपॅटमध्ये आणि ईव्हीएम मध्ये जे काउंट आला होता तो सेम आहे किंवा नाही ते सर्व जे काउंटर आहे शेती ते प्रत्येक एसी आहे आपण पाच करतो तर आपले माध्यम समजा ते तीस असतात ते काउंटिंग सर्व काउंटिंग एजंट समोर असणार आहे आणि त्याची सर्व तयारी झालेली आहे आणि इतर सर्व काउंटिंग करण्यासाठी आपण शेपिंग